नमस्कार, मी Dr Kashmira Jathar मनाचे श्लोक क्रमांक 86 ते 90 सादर करते आहे. मुखी राम विश्राम तेथेची आहे, सुखानंद आनंद सेवूनी राहे. तया वीण तो सीण संदेहकारी, निजधाम हे नाम शोकापहारी. मुखी राम त्या काम बाधू शकेना, गुणे इष्ट धारिष्ट त्याचे चुकेना. हरी भक्त तो शक्त कामास मारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. बहु चौले नाम या राघवाचे, अति साजिरे स्वल्प सोपे फुकाचे. करी मूळ निर्मूळ घेता भवाचे, जीवा मानवा हेची कैवल्य साचे. जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गद्य घोषे म्हणावे. हरी चिंतने अन्न जेवीत जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. नये रामवाणी तया थोर हाणी, जनी व्यर्थ प्राणी तया नाम काणी. हरी नाम हे वेदशास्त्री पुराणी, बहुवागळे बोलिली व्यासवाणी. राम किती गोड तरी साधं सरळ सोपं नाव आहे. संपूर्ण विश्वासाने घेतलेलं राम नाम आपल्या मनाला विसावा देणारं, अक्षय असा आनंद देणारं, आपली दुःख दूर करणारं, आपल्या मनाचा शिणवटा दूर करणारं आणि अतिशय पुण्यकारी असं आहे. आपल्या मुखात मनात सतत राम असेल, म्हणजेच चांगले विचार असतील, तर आपलं मन इतकं बळकट होईल की कुठल्याही वासनेची बाधा त्याला होऊ शकणार नाही. मग असं हे बळकट मन, ज्यातून सर्व दुर्गुण दूर गेले आहेत, ते मन आणि तसंच ते शरीर इतकं सुदृढ होईल की कुठल्याही कष्टांना, आपत्तीला ते धैर्यानं सामोरं जाऊ शकेल. आपल्या हनुमानाचे तेच नाही का? त्याचं प्रचंड सामर्थ्य हे रामभक्तीमुळेच तर आहे. मग अशा या रामाचं नाम आपण चालता बोलता फिरता अगदी जेवताही जेवतानाही घेत राहायला हवं. अशा या रामाचं चिंतन करत घेतलेलं अन्न हे त्या रामनामा इतकंच गोड लागेलच, पण असं हे सात्विक अन्न आपल्या अंगीही खूप छान लागेल.
मग असा हा राम, ज्याचं वेद शास्त्रा पुराणात अगदी व्यासांनीही फार कौतुक केलंय, त्याची महती गायली आहे, त्याचं नाव न घेता गेलेलं आयुष्य हे व्यर्थच नाही का? जय जय रघुवीर समर्थ.